तर विनायक राऊत म्हणतायत उदय सामंत आपली जागा घ्यायचा प्रयत्न करतायत. एका बाजूला रोज कुठले तर मंत्री अडचणीत येतोय, सरकार अडचणीत यायला लागले.
अरे बाबा, एकच मी सांगतो, आज बघा, आज चांगला दिवस आहे आणि रोज राजकारणाला रोज आणि म्हणून मी आपल्याला
खरंय की, पण हेही बोलायला पाहिजे. अहो, पण परिस्थिती राज्य तुमच्याकडे लक्ष ठेवून आहे. नवीन मुख्यमंत्र्याला काही सोसवण आहे का सगळं?
एकच सांगतो, आम्ही टीम म्हणून काम करतोय. देवेंद्रजी, मी काय, अजितदादा, आम्ही टीम म्हणून काम करतोय. पदं वरखाली होतात, पण आमचा अजेंडा काय? सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं हा आमचा अजेंडा आहे. राज्याचा विकास करणं आमचा अजेंडा आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रत्येकजण काम करतोय आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आमचा अजेंडा खुर्ची नाही. आमचा अजेंडा ज्याने आम्हाला खुर्चीत बसवलं आहे त्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांचे प्रश्न शोधणं, त्याचं निराकरण करणं हा
आहेत की 10 मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे.
30% असं समजतं. लाडक्या बहिणीमुळे सरकार अडचणीत आहे कुठं ठेकेदारांना आत्महत्या.
बिलकुल. मी स्वतःच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी सकाळी बोललो आणि जी काय वाढ केलेली आहे ती रद्द करण्याच्या सूचना दिल्या.